तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपल्या आडसाल लागणीला आपण दुसरा बेसल डोस देण्याचं काम चालू आहे. तसंच आता आपण ऊसाचा बुजवटा पण करणार आहे. तर बेसल डोसमध्ये आपण घेतोय 9-24-24, नंतर घेतोय युरिया, नंतर पोटॅश, सागरिका, निंबोळी. तर हा आपला पूर्ण बेसल डोस असणार आहे. तर याचा काय फायदा होणार आहे? तर 9-24-24मुळे ऊसाच्या पेऱ्याच्या संख्येत वाढ होणार आहे, मुळांचा चांगला विकास होणार आहे. तर युरियामुळे आपल्या ऊसाची उंची वाढणार आहे, काळोखी चांगली होणार आहे. पोटॅशमुळे आपल्या ऊसाची साईज होणार आहे, ऊसाची जाडी वाढणार आहे. तसं इथं आपण सागरिकाचा एक आवर्जून वापर करतोय, कारण आता थंडी चालू आहे. तर हे एक मायक्रोन्यूट्रन सारखं आणि टॉनिक सारखं काम करणार आहे. तर यामुळे काय होणार आहे, तर आपल्या ऊसामध्ये प्रकाश संश्लेषण चांगलं होणार आहे, त्यामुळे आपल्या ऊसाची जोरदार वाढ होणार आहे. तसंच आता आपण निंबोळी पेंड वापरतोय, तर ह्यामुळे रानातील वाळवी, होमणी यासारख्या कीटकांपासून आपल्या ऊसाचं रक्षण होणार आहे. तसंच वेगवेगळ्या बुरशींपासून ऊसाचं रक्षण होणार आहे. आपला ऊस हा रोगराईला बळी पडणार नाही. असा भरपूर फायदा आपल्याला या बेसल डोसमुळे मिळणार आहे. तर लगेचच आपण बेसल डोस टाकून झाल्यानंतर मागं लगेच बुजवटा करण्याचं काम करतो आहे. तर बुजवटा म्हणजे आपण मोठी बांधणी करत नाही. तर बुजवटा म्हणजे कसं, ऊसाच्या कडेला दोन नाळ्या पाडून ऊसाला एक मातीची थोप लावतोय. बांधणीसारखाच प्रकार आहे, पण थोडासा वेगळा आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते. नक्कीच मला कमेंट म्हणून करून सांगा की तुमच्या इथे या बुजवट्याला काय म्हणतात ते. तर यामुळे आपल्या ऊसाला काय फायदा होणार आहे? तर बुजवट्यामुळे ऊसाचा बुडखा आणि कांड्या ह्या चांगल्या प्रकारे मातीने झाकल्या जातात. त्यामुळे अधिक पांढऱ्या मुळांची वाढ होऊन जमिनीला घट्ट पकडून ठेवतात. त्यामुळे ऊस लोळण्याचं प्रमाण कमी होतं. तसंच मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे जमिनीतील जे न्यूट्रंट आहे ते ऊस जास्त घेतो आणि ऊसाची चांगली वाढ होते. तसंच जे आता आपण बेसल डोस टाकलेला आहे तोही जमिनी आड होण्याचं काम या बुजवट्यामुळे होत आहे आणि ऊस पिकात गारवा टिकून राहतो आणि ऊसाची संख्येचं बी नियोजन होतं. तर असं भरपूर फायदा आपल्याला या ऊस बुजवट्यामुळे मिळणार आहे. तर नक्कीच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.